नमस्कार यशवंत भाऊ, आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो दोन हजार पंचवीसचा जो विकास आराखडा, प्रारूप विकास आराखडा जो अवलंबला आहे आणि त्याच्यावर नागरिकांच्या हरकती मागवल्या होत्या, तर त्या आराखड्यावर सुमारे पंचावन्न हजार नागरिकांच्या हरकती आल्या. तर या सर्वांच्या या सर्व गोष्टींना आपण कुठल्या दृष्टीने बघता आणि याच्यावर आपलं मत काय आहे?
नमस्कार. महाराष्ट्र मंथनच्या सर्व वाचकांना माझा नमस्कार. पिंपरी चिंचवड शहरकरांना माझा नमस्कार आहे. प्रारूप सुधारित विकास आराखडा दोन हजार पंचवीस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जाहीर केल्यानंतर त्यामध्ये अनेक हरकती आल्या, ही बाब खरी आहे. त्याचप्रमाणे अनेक आंदोलनही विविध संघटनांची, स्थानिक रहिवाशांची झाली, लोक रस्त्यावर पण आले. प्रारूप सुधारित आराखडा याचा अर्थ काय आहे की ते कन्फर्मेशन नसतंय. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की नियोजित आहे ते आणि त्यामध्ये निश्चित कॉर्पोरेटर बॉडी नसल्यामुळे, नगरसेवकांची बॉडी नसल्यामुळे, त्या त्या वार्डाचे प्रभागातले नगरसेवक नसल्यामुळे प्रशासनामधून ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी, कारण नगरसेवक हा त्या त्या स्थानिक विभागाचा नगरसेवक असतो, प्रभागाचा नगरसेवक असतो, त्या ज्यावेळेस असे सुधारित विकास आराखडे तयार होतात त्यावेळेस नगरसेवकांना विश्वासात घेऊन असे आराखडे तयार केले जातात. परंतु प्रशासनानं हा डिक्लेअर केलेला प्रारूप सुधारित विकास आराखडा होता आणि त्याला प्रचंड मोठा विरोध हा झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचाराल तर भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याला न आजी माजी नगरसेवकांनी सगळ्यांनी याला विरोध केलेला आहे. इव्हन आमदारांनी सुद्धा आमच्या भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे असतील, चिंचवड विधानसभा मतदार शंकरराव जगताप आहेत विधानसभा मतदारसंघाच्या आमदार, त्याचप्रमाणे पिंपरी विधानसभेच्या सुद्धा आमदारांनी त्याला विरोध केलेला आहे. आता ते विधानसभेचे उपसभापती आहेत अण्णासाहेब बनसोडे यांनी सर्वांचा विरोध आहे. विधान परिषदेचे अमित गोरखे साहेबांनी विरोध केलेला आहे, उमाताई खापरेंनी विरोध केलेला आहे आणि सगळ्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी याचे विरोध करून ते मुख्यमंत्र्यांनाही भेटलेले आहेत. कारण हा प्रशासनाने केलेला आराखडा तयार केलेला आहे, यामध्ये कुठल्या सरकारचा पक्षाचा काही संबंध नसल्यामुळे आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड विरोध केला, जनतेनं उठाव केला. आपण म्हणता तसं पंचावन्न ते साठ हजार हरकती त्याच्यावर आल्या. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या आमदारांना, शिष्टमंडळांना प्रारूप सुधारित विकास आराखडा याला निश्चित ग्रीन सिग्नल दिलेला नाही. आमच्या पक्षाने त्याला विरोध केलेला आहे आणि जो समाजाच्या हिताचा, नागरिकांच्या हिताचा विकास आराखडा नाही, ज्यात विकास नाही होत तर सर्वसामान्य कामगार आणि नागरिक, कारण पिंपरी चिंचवड महा महापालिकेच्या हद्दीमध्ये ऐंशी टक्के कामगार वर्ग राहतो, श्रमिक वर्ग राहतो. आज त्यांना आपापल्या पद्धतीनं घरं बांधून त्याचं जीवनमान सुधारवण्याचा प्रयत्न केलेला आहे तीस चाळीस वर्षामध्ये. आता त्याच्या घरांवरनं रस्ते जात असतील. अगदी आपण आता सगळ्यात महत्वाचा भीमसृष्टी मैदान, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागच्या मैदानामध्ये पोलीस स्टेशन हे ते पोलीस तरी मान्य करतील का? ती जागा तेवढी आहे का? पण काहीतरी इश्यू त्याच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रशासनानं तो अभ्यास पूर्ण केलेला नाही. त्याला सगळ्यांच्याच हरकती आहेत. मोठमोठ्या जागा आहेत, स्पॉट आहेत. अगदी स्पाइन रोड सारख्या ठिकाणी कुठे चिंचवडला अनेक ठिकाणी मोकळ्या जागा आहेत, तिकडे हे केलं जायचं. भीमसृष्टी ही आमच्या पिंपरी चिंचवड शहराकरां शहरातल्या श्रमिकांचं हृदय आहे. डॉक्टर बाबासाहेब हे संविधानानं आमचं दैवत आहे. त्यामुळं या भीमसृष्टीच्या मैदानाला अजून डेव्हलप केलं जाईल आणि भीमसृष्टी तिथे होईल, हे मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ठणकावून सांगतो. यात बदल होणार नाही. इवन चाफेकर स्मारक हे पिंपरी चिंचवड शहरातल्या सर्व रहिवाशांचं नव्हे तर महाराष्ट्रातल्या लोकांचं एक हृदयस्थान आहे. चाफेकर बंधूंचा त्याग, त्यांनी दिलेलं बलिदान आणि ही एक ऐतिहासिक भूमी आहे, ऐतिहासिक स्मारक त्या ठिकाणी आहे. ती जागा कशी आरक्षित होईल? जो काही आराखडा तयार करणाऱ्यांनी ते केलेला आहे तो काही अभ्यास पूर्ण केलेला नसल्यामुळे भारतीय जनता पार्टी हे कधी मान्य करणार नाही. रेड झोनचा विषय असेल, पूररेषेतले आरक्षण, आता तेव्हा कुणाची सरकार होती, कोण कोण सत्तेवर होतं, चाळीस चाळीस वर्ष कोण कोण महापौर होतं, स्टँडिंग चेअरमन होते, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, त्यांच्याच कार्यकालात झालेला आहे. आता तेच बोंबाबोंब मारत असतील. हा सगळा राजकीय स्टंट आहे. परंतु आता ठीक आहे, प्रशासनाच्या प्रशासकाकडून त्या झालेल्या चुका आहेत, भारतीय जनता पार्टी त्याला विरोध मान्यता देणार नाही आणि हे काय होणार नाही. सामान्यांचा जो काही संसार आहे तो उद्ध्वस्त करून असा कुठला विकास होत नाही. पूररेषेचे झालेले घोटाळे, हा नदी नाल्यांवर यांचीच घरं, हम्म यांनीच बिल्डिंगी बांधल्या आणि हेच बोंबाबोंब, हे किती दुराभास आहे. त्यामुळे लोकांना सगळं कळतंय. ये पब्लिक सब जानती है अंदर क्या है बाहर क्या है. आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे हा सगळा विषय त्यावेळेस रंगणार आहे आणि तो रंगवण्यासाठी आतापासून तालीम चालू आहे. परंतु भारतीय जनता पार्टी समाजभिमुख पार्टी आहे. श्रमिक श्रमिकांना बरोबर घेऊन, व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारी पार्टी आहे. असं काही होणार नाही. अगदी याच्या हे पस्तीस वर्ष जी काही पिंपरी कॅम्पातला जो विषय आहे तो गर्दीचं गावठाण क्षेत्र आहे, तिथं कसं काय काय तिथं तोडणार आहे काय उगल प्रशासनानं काही लोकांनी जे बाहेरून आलेली काही प्रशासनातले अधिकारी आहेत त्यांचा या शहरातला अभ्यास नाही आणि त्यांनी आपलं नियोजित म्हणून केलेलं आहे, तो काही कन्फर्म नाही. इथून झाल्यानंतर तो सरकारकडे, सरकारला ऑलरेडी आमच्या सगळ्या आमदारांनी, सर्व नेत्यांनी भारतीय जनता पार्टीचा विरोध केलेला आहे आणि ते होणार नाही. त्यामुळं मी जनतेला, पिंपरी चिंचवड शहरातल्या श्रमिक वर्गाला, व्यापारी वर्गांना एकच आश्वस्त करेन, तुमचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे आणि पार्टी हे समाजाला उद्ध्वस्त होणारा असा कुठलाही प्रारूप सुधारित विकास आराखडा मंजूर करणार नाही. आणि ते मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी त्याला नकार घंटाच दाखवलेली आहे. त्यामुळं जनतेचा आवाज हाच पक्षाचा आवाज राहणार आहे आणि जनताचा जनतेचा आवाज ह्या प्रारूप सुधारित विकास आराखड्याला विरोधातला आहे, त्यामुळे पार्टीचाही विरोध त्याला आहे. नक्कीच अं, सुधारित निवडणूक निवडणुका झाल्यानंतर नगरसेवक ज्यावेळेस नवीन निवडून येतील त्यांना विश्वासात घेऊनच सरकार जे आहे ते जो काही सभागृह प्रारूप सुधारित विकास आराखडा तयार करेल तोच राहील, हे पण मी तुम्हाला निक्षून सांगतो.